नवरा बायकोचं एक वेगळं नातं असतं. या नात्यात प्रेम, जिव्हाळा, समर्पण अशा अनेक गोष्टी येतात. खरं तर वेळप्रसंगी आपल्या जोडीदारासाठी स्वतःचा जीव देखील हे देऊ शकतात, इतकं त्यांचं एकमेकांवर निस्वार्थ प्रेम असतं. परंतु मित्रांनो, मध्य प्रदेशच्या रिवा जिल्ह्यात याच नवरा बायकोच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. रिवा जिल्ह्यातील उमरी गावात सविता आपल्या नवऱ्यासोबत राहत होती, तेव्हाच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. सुशीलवर दुःख कोसळले. चाळीस वर्षीय सुशील पाल एकटं पडला. त्याच्या बायकोचं निधन झालं. पूर्ण आयुष्य तो एकटा कसे काढेल म्हणून त्याच्या कुटुंबाने सुशीलचं रंजना नावाच्या मुलीसोबत लग्न लावून दिलं. रंजना देखणी होती, सुशीलपेक्षा लहान होती, म्हणून नवरा म्हणून प्रत्येक कर्तव्य सुशील योग्यरित्या पार पाडत होता. पहिल्या बायको गमावण्याचं दुःख होतं म्हणून दुसऱ्या बायकोची खूप जास्त काळजी तो घेत होता. दोन वर्ष सुशील आणि रंजनाचा संसार व्यवस्थित चालला आणि त्यानंतर तिच्या आयुष्यात एंट्री झाली सुशीलच्या लहान भावाची, म्हणजेच तिच्या दिराची, जो तिच्याच वयाचा होता, हँडसम होता. वहिनी दीर म्हणून मजाक मस्ती करता कधी हे दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले त्यांनाही समजलं नाही. आता रंजनाचं तिच्या दिरासोबत प्रेम संबंध जुळले, त्यामुळे नवरा घरातून बाहेर गेला की बायकोला पूर्ण रान मोकळं. कुटुंबातील सदस्य पण यांच्या नात्यावर कधी संशय घेत नव्हते. भाऊ जेव्हाही कामानिमित्तानं घराच्या बाहेर पडला की दीर रंजनाच्या खोलीत जात असे. त्यांच्यात सगळं काही सुरू झालं होतं. सुशीलची जागा रंजनाने आता तिच्या दीराला दिली होती. वासनेची भावना दोघांच्याही मनात निर्माण झाली होती. पण सुशील मात्र बायकोमध्ये बदल अनुभवत होता. आपल्या बायकोच्या मनात त्याला आता त्याच्याबद्दल प्रेम दिसत नव्हतं, म्हणून तो रंजनावर लक्ष ठेवू लागला. त्याला त्याचा भाऊ आणि रंजना खूप जास्त बोलताना दिसत, पण त्यानेही त्यांच्या नात्यावर कधी संशय घेतला नाही. पण एक दिवस अचानकच कुणी घरी नसताना सुशील घरी आला. आज आपल्या बायकोला सरप्राईज देऊ त्यानं ठरवलं आणि दबक्या पावलांनी आपल्या खोलीत गेला. पण सरप्राईज द्यायचं दूरच राहिलं. तो स्वतःच आपल्या बायकोला आणि भावाला एकमेकांच्या मिठीत बघून सरप्राईज झाला. त्या दोघांना सोबत बघून त्यांच्यात अनैतिक संबंध सुरू असल्याचं त्या दिवशी सुशीलला माहिती पडले. त्याच्या संतापाचा पारा खूप जास्त वाढला आणि ह्याच मुद्द्यांवरून त्यांचं रंजनासोबत वारंवार भांडण व्हायला लागलं. सुशीलनं ही गोष्ट घरात देखील सांगितली, पण सगळ्यांनी रंजना व तिच्या दिराला समजून सांगितले. चुलत सासरा सुद्धा सुशीलला समजून सांगू लागला, तुझे दुसरे लग्न झालेले आहे म्हणू लागला. सुशील मात्र टेन्शनमध्ये होता, पण सगळ्यांनी समजवल्यानंतर त्यानं एक चान्स रंजनाला द्यायचं ठरवलं आणि आता त्यानं रंजनाला तिच्या दिरासोबत बोलण्यास सक्त मनाई केली. दिराला देखील वहिनीच बोलण्यास बंदी घातली आणि बायकोला घेऊन दुसरीकडे राहू लागला.
रंजनाला मात्र हे सगळं सहन होत नव्हतं. आपला नवरा डोईजड होत असल्याचं वाटू लागल्यानं तिने प्रियकर असलेल्या धीरासोबत एक खुनी प्लॅन आखला. सुशील आपल्याला भेटून देत नाही म्हणून त्यालाच आता मार्गातून दूर करण्याचं त्यांनी ठरवलं. या पापात तिला तिच्या चुलत सासऱ्यानं देखील साथ दिली. याशिवाय धीराच्या ओळखीतील काही जणांनी साथ दिली. सुशीलची हत्या केली तर त्याच्या वाटेची संपत्ती देखील आपलीच होईल असा विचार रंजना आणि तिचा प्रियकर धीराने केला होता. त्यामुळे त्यांनी मोठ्या हुशारीनं सुशीलला मारण्याचा कट आखला. रंजना काही दिवसांपासून सुशीलसोबत प्रेमाने वागू लागली. त्याच्यावर खूप जास्त प्रेम करू लागली. म्हणून सुशील देखील खूप खुश होता. पण त्याला माहिती नव्हतं की बायकोच्या प्रेमामागे तिचा धोका लपलाय. एक दिवस रंजनाने आपल्या नवऱ्याला प्रेमानेच समोसा खाऊ घालण्याचं नाटक केलं, पण तिनं त्या समोशांमध्ये उंदीर मारण्याचं खूप औषध आधीच टाकून ठेवलं होतं. सुशीलनं तो समोसा खाल्ला. त्यानंतर रात्री त्याचा मृत्यू झाला. नवऱ्याच्या मृत्यूनंतर रंजना आणि तिचा प्रियकर खूप खुश झाले. मेलेल्या नवऱ्याशेजारी दोघांनीही संबंध प्रस्थापित केले आणि ते एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी सुशीलच्या मृतदेहाचं शिर धडापासून वेगळं केलं आणि त्या घरातच त्याचा मृतदेह लपवला आणि सुशीलची बायको रंजना त्याच घरात राहू लागली आणि धीरसुद्धा चोरून लपून रोज तिच्याकडे जाऊ लागला. या दरम्यान गेल्या दीड वर्षात सुशीलच्या मृतदेहाचे सर्व अवशेष नष्ट होण्याच्या मार्गावर होते. त्यामुळे त्यांनी उरलेल्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचं ठरवलं. त्यांनी विचार केला की आता मृतदेह पूर्णपणे खराब झाला आहे, त्यामुळे मृतदेह कुठेही जंगलात फेकून दिला तरी कुणाला काहीच समजणार नाही. त्यातूनच त्यांनी दोघांनी पंचवीस ऑक्टोबरला भाटी येथील जंगलात सुशीलचा मृतदेह फेकून दिला. त्यानंतर रंजना काही दिवसांसाठी उत्तर प्रदेशच्या मिर्जापूर येथे निघून गेली. तेव्हाच मध्य प्रदेश पोलिसांना भाटी येथील जंगलात एक कुजलेला मृतदेह आढळला. मृतदेहाची अवस्था पाहून तो मृतदेह नेमका कुणाचा आहे ते समजणं फार जास्त कठीण होतं. पण पोलिसांनी तातडीनं मृतदेह शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवला. तिथल्या पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरात कोणी बेपत्ता झालंय का याची विचारपूस करायला सुरुवात केली. तेव्हाच काही गावकऱ्यांनी सुशीलचं नाव घेतलं. आमच्या गावातील सुशील अनेक दिवसांपासून आम्हाला गावात दिसला नाही. त्याची बायको रंजना देखील आता इथून काही दिवसांपूर्वी चालली गेली, असं गावकऱ्यांनी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी खूप चौकशी केली आणि एक पथक रंजनाच्या शोधासाठी मिर्जापूरला पाठवलं. पोलिसांनी तिची कसून विचारपूस केली, पण आपल्याला काहीच माहिती नाही हेच ती सांगत राहिली.
खूप जास्त उडवाउडवीची उत्तरं तिने दिली, परंतु पोलिसांनी पोलिसी रुबाब दाखवायला सुरुवात केली असता तिने लगेचच आपला गुन्हा कबूल केला आणि यावेळी तिने तिचा दीर, तिचा चुलत सासरा आणि तिला मदत करणाऱ्या इतर आरोपींची देखील नावे सांगितली. त्यानंतर पोलिसांनी रंजना आणि तिच्या दिराला, सासऱ्याला अटक केली. पूर्ण घटना उघड झाल्यानंतर रिवामधील गावकऱ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. एक बायको आपल्या नवऱ्यासोबत इतक्या निर्घृणपणे कसं वागू शकते, असा प्रश्न सर्वसामान्यांकडून उपस्थित केला गेला. ही सत्य घटना रिवा जिल्ह्याच्या उमरी गावात दोन हजार एकवीस साली घडली होती. विचार करा मित्रांनो, या महिलेचं आपल्या दिरासोबत प्रेमसंबंध होते, पण तिचा नवरा तिला या प्रेमसंबंधांमध्ये अडथळा वाटत होता. त्यातून तिनं आपला प्रियकर आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं नवऱ्याची किती निर्घृणपणे हत्या केली. विशेष म्हणजे आरोपी बायको एवढ्यावरच थांबली नाही. तिने मृत पतीचं शिर धडापासून वेगळं केलं आणि घरामध्येच त्याचा मृतदेह लपवला. जवळपास दीड वर्षांनी तिच्या या अमानुष कृत्याची माहिती उघड झाली आहे आणि त्याची शिक्षा त्यांना मिळाली. अनैतिक संबंधांचा शेवट असाच होत असतो. नवऱ्याला खरंच धोका देत जाऊ नका. त्याच्यासोबत संसार करायचा नसेल तर त्याला सरळ सांगा, पण असा जीव घेऊ नका. असे पाप करून नरकात सुद्धा तुम्हाला जागा मिळणार नाही, याची आवश्यक नोंद घ्या. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.